भागामध्ये राहणारा आमचा महादेव कोळी असेल किंवा एक समाजाची भावना नाहीये. मला थोडीशी मी माहिती घेतली त्यावेळेस आपल्या अजिंठा डोंगरामध्ये राहणाऱ्या कोळी मल्हार जाती असेल किंवा अजून जे गोटे फोडतात त्या कोळ्याला वेगळं नाव आहे, कोणाला दुसऱ्या ह्याच्यामध्ये जे सर्वे झालेला आहे, आर व्ही रसेल यांनी जो त्यांच्या याच्यामध्ये लिहिलेला आहे, राय बहादूर हिरालालनी जे लिहिलेलं आहे का ह्या जमाती या डोंगरा भागामध्ये राहतात, हे मी वाचू लागलो म्हणजे मी लिहिलेला नाही. मी एकाला बोललो होतो का मी एक श्लोक है, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान. यह है गीता का ज्ञान. गीता तो मैंने लिखा नहीं, लेकिन गीता पढ़ा हो. हे मी जे बोलू लागलो हे मी लिहिलेलं नाहीये, परंतु जशी आमची पवित्र गीता आहे, पुराण आहे, कुराण आहे, बायबल आहे, अनेक जाती धर्माचे वेगवेगळे धर्मग्रंथ आहेत, परंतु या जाती जमातीसाठी जे दस्तवेज आपल्याकडे आहे त्याची नोंद शासनाने घ्यावी. त्यानंतर लक्ष्मी शास्त्री जोशी यांनी आपल्या खंडामध्ये चार मध्ये लिहिलेलं आहे का कोळी मल्हार असेल, गोटे फोडण्यासाठी व्यवसाय करणारे, जंगलामध्ये राहणारे, पोट भरण्यासाठी हा मल्हार कोळी हा व्यवहार करतोय. दुसऱ्या डॉक्टर टीना सिंगार यांनी लिहिलं, ब्रिटिशकालीन अजिंठा परिसरामध्ये गावाची स्थिती आणि त्या अजिंठा डोंगरामध्ये भिलावे फोडणे, दिवे काढणं, गोटे फोडणं या कोळीच्या नावाने ओळख झालेल्या त्यांची वस्ती ही डोंगराळ भागामध्ये सर्व डोंगर पट्ट्यामध्ये ते मला वाटतंय का अहमदनगरच्या कोपऱ्यापासून, लातूरपासून, उस्मानाबादपासून, परभणीपासून, नांदेडपासून या सर्व याच्यामध्ये लिहिलेलं आहे. हेही त्या डॉक्टरने लिहिलेलं आहे, मी नाही लिहिलेलं आहे, पण मी फक्त हे वाचू लागलो. त्यानंतर डॉक्टर गुरुनाथ नारगोले यांनी भारतीय आदिवासी हे जे लिहिलेलं आहे त्यामध्येही हे सर्व गोष्टीचा तंतोतंत उल्लेख केलेला आहे. आमच्या मित्रांनी पहिले माहिती दिली, सय्यद सिराजुल हसन हे त्या काळामधले त्यांचे सर्वात सुपेरियर ऑफिसर जज निजामाच्या काळातले, त्यांनी काय लिहिलेलं आहे, त्या दख्खनच्या पाठावर खानदेशच्या आणि दक्षिण कोळी मल्हार या जमातीचा लोक राहतात, गाव वळवा जंगल उत्पन्नावर पोट भरतात. उदाहरण गोटे फोडणे, डिंक काढणे, गवत कापणे, लाकूड फाटपणे, अशा अनेक पाणी भरणे किंवा भांडी घासणे इथपर्यंत त्यांनी एक एक शब्द कोळी बांधवांच्या बद्दल त्यावेळच्या त्या सरकारच्या बुकलेटमध्ये निजामकालीन गॅझेटमध्ये त्याची नोंद आहे. हे जे जे मी जमादार साहेब, आमचे कोळी साहेब, आम्ही अनेक लोक हैदराबादला गेलो अनेक वेळेस. मी गेल्या चाळीस वर्षापासून या समाजाच्या सोबत आहे. चाळीस वर्षामध्ये मी सत्तेवर येऊन मला पंचवीस वर्ष झाले. दुर्दैवाने प्रत्येक वेळेस याच्याबद्दल आम्ही आमच्या सभागृहामध्ये बोललो, परंतु आदिवासी बांधवाचे सव्वीस सत्तावीस आमदार असतात. सत्तावीस आमदार असल्यानंतर ते एक मिनिटात संघटित होतात. ते वेगवेगळ्या पक्षात असले तरी मी त्यांना बोललो, जसे तुम्ही आमदार आहे तसे आम्हीही मराठवाड्यातले सत्तावीस आमदार, याला फक्त कोळी समाजच कोळी कोळी समाजच याला फक्त कोळी समाजच मतदान देतो म्हणून आम्हाला विधानसभा गाठता येते. तुमचा तुमचं ठीक आहे, तुम्ही आदिवासी बांधव आहे, तुमचा हक्क तुम्हाला मिळाला पाहिजे, पण असं कसं चालेल का जे आदिवासी आहे ते आदिवासी नाही आहे, हे बोलणंही चुकीचं आहे. शेवटी एखाद्या समुद्रामधून एक तांब्याभर पाणी महादेव कोळी असतील, डोकरे कोळी असतील किंवा मल्हार कोळी असतील, या कोळी जातीच्या छोटे छोटे समाज आहे, यांच्या घशामध्ये गेलं तर हे पाप नाही, हे पुण्याचं काम आहे, त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे. ज्या वेळेस जनगणना होती आदिवासी समाजाची, त्यावेळेस एक एक कोळी समाजाचा एक एक माणसाची नोंद आदिवासी म्हणून घेतल्या जाते. त्यांच्या नावाने केंद्र सरकार राज्य सरकारचा निधी घेतो, परंतु ज्यांच्या नावाने नोंद होते त्या गरीबाच्या वाट्यावर येत नाही, हे दुर्दैव आहे. मी सरकारमध्ये आहे, मी जबाबदारीने बोलू लागलो का माझ्या सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय मी एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद मानल का त्यांनी एक मीटिंग बोलवली, पण मीटिंग मध्ये बोलवताना एक चुकलं, दोन समाज आमने सामने उभे केले. एक तर मूळ आदिवासी समाज आणि त्यामध्ये आपला समाज. त्यामध्ये एक आयुक्त असे होते त्यांनी बेताल वक्तव्य काढलं, त्याचा आम्ही त्या सर्वांनी निषेधही केला, ते कायदेशीर कारवाई त्यांच्यावर होईल. कोणी असो, मी काही चुकीचा बोलत असेल तर माझ्या विरुद्धही कारवाई व्हायला पाहिजे, परंतु एखादा शिकलेला असेल, एखाद्या मोठ्या पदावर असेल आणि तो आमच्या समाजाला कधी बोगस बोलत असेल तर कदाचित आम्ही ऐकणार नाही आणि ते ऐकून घेणार नाही. मी त्या दिवशी त्या मीटिंगमध्ये होतो, परंतु ती मीटिंग अजून फायनल झाली नाही. तुम्ही बोलले मी मीटिंग घेतली चौगुले साहेब, ती झाली नाही, ती त्या ठिकाणी स्थगित झाली. आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, आम्ही विनंती केली का असं दोन टोकाचे दोन लोक समोरासमोर बसू नका, आमच्या कोळी बांधवांच्या ज्या भावना आहेत ते तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या, त्याच्यामधली सत्य परिस्थिती समजून घ्या. यामध्ये एम ए सिरिल यांचाही आपल्याकडे ब्रिटिशकालीन निजामकालीन जो रेकॉर्ड आहे त्याच्यावर अनेक गावाच्या ते जे इनामी जमीन देतात दिल्या जातात, काही पद्धती दिल्या जातात, त्याच्यामध्येही त्याची नोंद आहे. दुसरं एक अँथोनी होते, त्यांनीही त्यांच्या औरंगाबाद जिल्ह्यातील संभाजीनगर जिल्ह्यातील डोंगर भागामध्ये राहणारा हा डोंगरी उत्पादक उदरनिर्वाह करणारा कोळी समाज अशी त्याच्यामध्ये ही नोंद केलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रात जे काही सरकारने प्रकाशित केलेला गॅझेट आहे, गॅझेट ऑफ औरंगाबाद, हे जे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्यामध्येही तसं उल्लेख केलेला आहे. डिंकापासून, गवतापासून, लाकडापासून किंवा बाकीचे जे हे करतात, तेंदूपत्ता असेल, तोडणं असेल, गोंदपाट असेल, दोरखोंड असेल, अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या आपल्या समाजाच्या नोंदी घेतलेल्या आहेत. हे मी माझे खरं म्हणजे काका आमचे देवराजी याच्यामध्ये अनेक दिवसापासून त्यांचाही फार मोठा अभ्यास आहे, त्यांच्याकडून मी काही माहिती घेतली. काही माहिती जी आहे, अनेक मुद्दे आहेत माझ्याकडं, त्या मुद्द्यामध्ये मी चाळीस वर्षापासून आपल्या समाजाच्या सोबत राहतो. अनेक त्यांच्या अडीअडचणी आहे, लग्नाच्या अडीअडचणी जाणून घेतलेल्या आहेत, त्याच्या व्यवसायाच्या जाणून, त्याच्या शिक्षणाच्या जाणून, त्याच्या नोकरीच्या असेल, व्हॅलिडिटी असेल. आमच्या गावामध्ये तर सत्तर व्हॅलिडिटी आहे साहेब, एकाहत्तर. माझ्या शहरामध्ये आमचे कोळी, आमच्याकडं लालवाडा आणि कोळीवाडा, माझे पंजोबा खपरोबा काय असेल ते आणि कोळी एक भिंतीला भिंत लावून आमचे घर आहे सिल्लोड शहरामध्ये. तर त्यांच्या काय रूढी परंपरा आहे, किती अडचणी आहे, त्या सर्व अडचणी मी फार जवळून त्यांच्या सोबत राहून अनेक वेळेस ह्या ज्या परिस्थिती निर्माण होतात त्या परिस्थितीवर निजामकालीन गॅझेट असेल किंवा ब्रिटिशकालीन असेल, याच्यामध्ये जे जे दस्तवेज आहे हे सर्व हे जात प्रमाणपत्रासाठी जी अडचण येते, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी समिती अकरा पासून आजपर्यंत वैधता प्रमाणपत्र देत नाही आणि एकाच फक्त कोळी बांधवांना, बाकी सर्वांना देतात, सर्वांना मिळतो. मग ह्या कोळी जातीच्या पहिल्या ज्या वडिलोपार्जित ज्यांना ज्यांना त्यांनी दिलेल्या ज्या वैधता प्रमाणपत्र, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे, मग ते खोटे आहे का? आणि दुसऱ्या समाजाला एखादा वडिलोपार्जित झाला तर आई बापाचा रक्ताचं नातं किंवा त्याच्या रक्ताचे नाते तपासतात आणि त्याला तात्काळ देतात. मग यांच्या लोकांचे हजारो व्हॅलिडिटी आजही मराठवाड्यामध्ये हजारो आहे, झालेले आहे. त्याच्यामध्ये काहीतरी नवीन नवीन करतात. हा परवा जो जी आर काढला, त्या जी आरच्या बाबतीत मी सरकारला विनंती करणार, मुख्यमंत्र्याला विनंती करणार की मी आज ज्या कोळी बांधवांच्या भावना ऐकल्या त्यांच्या भावना तीव्र आहेत. आपण दुसऱ्या समाजावर अन्याय करू नका, पण या समाजाला न्यायापासून वंचित ठेवू नका. मला जी सिद्धेश्वररावांनी चेतावणी दिली, मी कार्यकर्ता आहे, त्यांच्या भावना समजू शकतो. दिलीप जमादार साहेबांनी जी मला माहिती दिली ती मी समजू शकतो. शेवटी त्यांच्या भावना समाजासाठी आहे. त्यांच्या दोघांकडे सर्व आहे, पण त्यांच्या समाजाला मिळत नाही. माझ्या विठ्ठल संकटापासून तर काकापासून इथे पन्नास असे आहेत की ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी आहे, परंतु हे समोर बसलेले गोरगरिबी त्यांच्या मुलाबाळाचं काय, त्यांच्या येणाऱ्या पिढीचं काय, हा मुद्दा आहे. मी मंत्री म्हणून मी एक जबाबदारीने बोलू लागलो. कमी ज्या भावना हे मांडतो, मी काय आज बोलत नाही. गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्याने या बोलतात. हे वैधता प्रमाण जे आपण जात प्रमाणपत्र वैध झाल्या त्याला दोन हजार ते वीस हजार रुपये दंडाची तरतूद. हे मी काय काही चोर नाहीये, हे काही गुन्हेगार नाहीये, हे एक इमानदार आहे, वफादार आहे आणि या देशाचे सर्वात चांगले नागरिक कोणी असेल तर हे कोळी बांधव आहे. मी जवळून पाहिलेलं आहे. मी जातीने मुसलमान आहे, मी इतकी गॅरंटीने बोलू लागलो का मी यांच्या भावना घराघरापर्यंत पोहोचलेली आहे. मी यांच्या लग्न असेल, मोती असेल, सुख असेल, दुःख असेल, चांगलं असेल, वाईट असेल, प्रत्येक खेडा पाडा वाडी वस्ती तांड्यापर्यंत गेलेलो आहे. आज एफ I R दाखल करण्याची जी अंमलबजावणी आहे हे तर मी आजच मी आणि चौगुले साहेब आम्ही सर्व आमदार सोबत जाऊ. शेवटी जे चौगुले तुमचे आमचे जे आमदार आहे मराठवाड्याचे, यांच्या भावना आहे, हे कधीही आपल्या समाजाच्या बद्दल प्रत्येक वेळेस त्या सभागृहामध्ये बोलतात की आम्हाला बोलण्याचा अधिकार नसतो सरकार आहे म्हणून. या ठिकाणी नाही बोललो असतो तर बाकीच्या लोकांनी मला शिव्या दिल्या असत्या. मी या ठिकाणी एक आमदार म्हणून बोलू लागलो, मी मंत्री म्हणून बोलू लागलो नाही. मंत्री म्हणजे सरकारच आहे, सरकारचा एक पार्ट आहे. पहिले आम्ही नऊ रत्न होतो, एक कमी झाले, आता आठ राहिलो, म्हणजे खासदार झाले, कमी झाले म्हणजे आता अर्थ वेगळा करू नका. भुमरे साहेब खासदार झाले, ते खासदार झाले, ते औरंगाबादचे पालकमंत्री होते. मी छत्रपती संभाजी महाराजचा जो नाव या जिल्ह्याला मिळाला, मी छत्रपती संभाजी महाराज जिल्ह्याचा पालकमंत्री झालो, हेही तुमच्यामुळे झालं. तुम्ही मला आमदार केलं नसतं तर हे भाग्य आले नसते. काँग्रेसचा, राष्ट्रवादीच्या, बीजेपी अनेक सत्ता येऊन गेल्या, पण मला माझ्या जिल्ह्याच्या माणसाला संधी मिळाली. बाहेरून आम्हाला पाठवायचं, पण आम्ही ते सत्ता ते बदललं आणि भुमरे साहेबाला आपण त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून दिलं. आणि मी आज या छत्रपती संभाजी महाराज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून देतो का आजच मी संध्याकाळच्या विमानाने जाणार आणि या जाचक अटी ज्या केलेल्या आहेत ते रद्द करण्याचा प्रयत्न सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाला, एक बाजू मुख्यमंत्री महोदयांनी ऐकून घेतली, ती बाजू त्यांच्या पद्धतीने ती खरी असेल, पण दुसरी बाजू ही बी आहे. हे ही लाखोच्या संख्येने समाज आहे, यांची ही जी कर्तबगारी आहे ती कमी नाही आहे. हे फक्त समाज म्हणून नाही आहे. अनेक असे कार्यकर्ते इथे बसलेले, नेते बसलेले पाहू लागलो मी की दुसऱ्या समाजालाही कानामध्ये मंत्र दिलं त्यालाही बदलण्याची ताकद यांच्यामध्ये आहे. फक्त कोळी बांधवांची नाही आहे. काही लोकांना वाटत असेल इतके कोळी आहेत तितके कोळी आहेत, परंतु हे कोळी इतके सोपे नाही आहे, इतके साधे बी नाही आहे. ज्या संकटामधून, ज्या जंगलामधून, ज्या रानामधून, ज्या पहाडपट्टीमध्ये, डोंगराच्या भागामधून येतात त्यांना माझ्यापेक्षा जास्त शिक्षण त्यांचं आहे, जास्त माहिती आहे. त्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण आता मिळू लागलं, थोडेफार नोकरीला लागत होते, थोडेफार उद्योग करू लागले, तर दुसऱ्या लोकांनी नवीन उद्योग सुरू केले. यांना कसं कमी करायचं? अरे तुमच्या वाट्याचा तुम्ही खा, यांच्या वाट्याचा याचा हक्काचा येतो. मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही आदिवासी म्हणून तुमचा हक्क आहे तो तुम्हाला मिळाला पाहिजे, इतकीच मागणी करू लागलो. अनेक समाजाला न्याय दिला एकनाथ शिंदे साहेबांनी. आता मराठा ओबीसी हाही प्रश्न त्यांच्या समोर आहे, मग हे आदिवासी आणि कोळी हाही प्रश्न आहे. पण या प्रश्नाला वाचा फोडण्याचा काम आपण या आजच्या मिटिंगच्या माध्यमातून केलेलं आहे. हे समितीचे ते जे सचिव असतात आणि अध्यक्ष असतात हे तर मनमानी कारभार चालवतात. त्यांना जे वाद चांगला वाटला, ज्यांनी खरेदी विक्री संघाचा उपयोग केला तो लगेच व्हॅलिडिटी. मग या गरीब माणसाने काय करायला पाहिजे? मग गरीबाच्या वेळेस फक्त अन्याय करण्यासाठी समिती नाही आहे. समितीमध्ये जितके आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या जमाती येतात त्या सर्वांचा समावेश करायला पाहिजे. ईश्वर अल्लाह भगवानला साक्षी ठेवून निर्णय घ्यायला पाहिजे.
कारण की मेल्यानंतरही कुठेतरी एक हिशोब घेणार आहे वरती. तुम्ही इथे अन्याय करून देणार, पण मेल्यानंतर त्याचे परिणाम आमच्या समाजामध्ये तो आहे. त्या कुराणमध्ये लिहिलेलं आहे की मेल्यानंतरही हिशोब घेतला जाईल. बाकी सर्व धर्मग्रंथामध्ये तेच लिहिलेलं आहे. ज्यांच्या हातामध्ये कलम आहे, तुम्हाला जी ताकद मिळालेली शक्ती ती या सरकारच्या मुळे मिळालेली आहे. नाही तो बांगलादेशमध्ये काय झालं तुम्ही पाहिलं, श्रीलंकेमध्ये काय झालं हेही पाहिलं, पाकिस्तानमध्ये काय घडलं हेही पाहिलं आपण. लोकशाहीमध्ये तुम्ही एखाद्या समाजाला दाबत असाल तर तो पेटून उठला तर नंतर त्याचे परिणाम चांगले होणार नाही. माझी कोळी बांधवांना हात जोडून नम्र विनंती आहे का आपण संयम ठेवा. सिद्धेश्वर कोळी आक्रमक आहे, परंतु जमादार साहेब समुद्रासारखे शांत आहे. सर्व कळतं, सर्व समजतं, लिहिलेले आहे, शिकलेले आहे, कलेक्टर या पदापर्यंत, आयुक्त पदापर्यंत पोहोचलेले आहे. सर्व कामाचा एक एक. आमचे दुसरे प्राध्यापक जमादार यांची एक मुलगी होती, मी यांच्याकडे आलो, काही करा, शालिनी त्याचं नाव सायली, सायली नाव होतं. मग आम्ही त्याला सांगितलं काय म्हणत नाही हे डुप्लिकेट आहे. मला कसे डुप्लिकेट आहे, तो ओरिजिनल आहे. पण त्या सायलीला आम्ही नगरसेवक केलं. सातारा परिसरामधून पहिली नगरसेविका ग्रामपंचायतची महापालिका झाल्यानंतर निवडून आली. आणि हे फक्त फायदे घेतलं का हे नकली आहे, नोकरीला लागले का नकली आहे, एखाद्या चांगल्या पदावर गेले का नकली आहे, डॉक्टर, इंजिनियर किंवा क्लास वन ज्या ज्या पोस्ट येतात तिथे त्यांना ऍडमिशन मिळालं तर नकली आहे. हे जे शब्द वापरणाऱ्याची तर मी कधी सत्तेमध्ये नसतो आणि आमदार नसतो तरी जीवच कापून घेतली असती. खरं बोलतो मी तुम्हाला. तुम्ही एक समाजाला खोटं बोलू शकत नाही. एखादा व्यक्ती खोटा होऊ शकतो, एखादा कोणीतरी चुकीचा होऊ शकतो, परंतु पूर्ण हा जो कोळी बांधव आहे, हे कोळी बांधव कोणीही त्यांच्याबद्दल अपशब्द काढला तर हे चांगलं राहत नाही. मी हे राज्याचा मंत्री म्हणून माझ्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती राहील का दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही. तुमच्या समाजाला आम्ही बोलतोय, आदिवासी बांधव आमचा मोठा भाऊ आहे, तुमच्यामध्ये ते मोठे भाऊ आहे. कोळी बांधव कोळी असेल, मल्हार कोळी असेल किंवा अनेक डोकरे कोळी, टोकरे कोळी, इतके नावं दिले, शिकलेले नव्हतो, ज्याला जे वाटलं त्या मास्तर साहेबाला त्यांनी तसं लिहून घेतलं ते प्रथम निर्गम रजिस्टर मध्ये आहे ना, तसंच आहे. कारण की आपल्या आजोबा पंजोबा काय शिकलेले होते कोणाला माहित आहे. आणि आता ते म्हणतात इतक्या वर्षामध्ये हे लिहिलेलं ते लिहिलेलं. हे खेळ फक्त एकनाथ शिंदे साहेबाच एक घाव दोन तुकडे करू.
मी शिंदे साहेबांना फार जवळून पाहिलेलं आहे. मी त्यांची कार्य करण्याची पद्धत आमचे चौगुले साहेब आहेत त्यांनी पाहिलेली आहे. एकदा शब्द दिला तर ते शब्द कधी फिरवत नाही. माझी ते काल आले होते संभाजीनगरला, एक दलित बांधवांनी त्यांचा सत्कार केला. हे पहिले मुख्यमंत्री आहे का सत्तावीस संघटनेचे दलित बांधव, मागासवर्गीय बांधव यांनी त्याचा सन्मान केला, त्यांचे आभार मानले का यांनी या दोन वर्षामध्ये जे ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय घेतले बाबासाहेब आंबेडकरांपासून तर खाली सामान्य गोरगरीब माणसापर्यंत. आमच्या अजिंठ्याच्या लेण्यामध्ये छत्रपती शिवरायांचा एक भव्य असा स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीम पार्क, शंभर शंभर कोटी रुपये दोघांना दिले. त्यांचा नाहीये. तुम्ही सरकारचे प्रतिनिधी आहात, सरकारने दिलेल्या रूपरेषा दिशानुसार चाला. तुम्ही स्वयंघोषित फक्त ज्या समाजामध्ये मी मुसलमान आहे, मी माझेच निर्णय घ्यायला पाहिजे, हे सर्व चुकीचं आहे. दुसऱ्या समाजाला, दुसऱ्या धर्माला मी न्याय द्यायला पाहिजे. आणि हे न्याय देण्यासाठी ज्या ज्या अडचणी येतात त्या सर्व अडीअडचणीच्या बद्दल जे मी तुम्हाला बोललो हे सर्व एक एक मुद्दे या मराठवाड्याच्या लोकांच्या ज्या भावना आहेत, या बालघाटाच्या डोंगरापासून अजिंठ्याच्या पर्वतापर्यंत या दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा आमचा कोळी बांधव आहे, यांच्या सर्व भावना आज रात्रीच्या बारा वाजेपर्यंत मी मुख्यमंत्री महोदयाची वेळ करणार. आजच माझे जे जे कार्यक्रम होते, मी पंधरा तारखेपर्यंत इथंच माझ्या मिटिंगा होत्या, मी जाणार नव्हतो, परंतु मला आता जावं लागेल, तुमच्या भावना तिथे मांडावं लागेल, सत्य मांडणार. मी काही कोणाची दलाली एजंटी करणारा माणूस नाहीये, परंतु जे सत्य आहे ते बोलणार आहे. सत्य माहिती शासनाला कळवावी लागते. मी शासनाचा प्रतिनिधी आहे, मी शासनाचा मंत्री आहे आणि मंत्री म्हणून माझे कर्तव्य पार पाडताना माझ्याच मराठवाड्यावर, माझ्याच कोळी बांधवावर अन्याय होत असेल तर जसं लहान बाळ रडल्याशिवाय त्याच्या आईला कळत नाही का याला भूक लागलेली आहे, मग ती माऊली त्याला दूध पाजते, परत रडू लागला तर एखाद्या दवाखान्यामध्ये नेते. रक्ताचे नाते असून समजत नाही तर इतक्या महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेमध्ये आपले हे त्र्याण्णव लाख कुठे जातील, कोण यांना पाहणार, कसं पाहणार? म्हणून मी तुमची एक एक भावना शासनाच्या दरबारी आज रात्रीपर्यंत बोलल. चीफ सेक्रेटरी पासून तर जे आमचे आदिवासी विभागाचे मंत्री त्यांनाही हात जोडून विनंती करणार की शेवटी तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय, तुम्हाला तुमच्या समाजाला न्याय द्यायचा आहे, तसं हाही माझा समाज आहे, हे आमचा समाज आहे.
आणि हे मी बोलल्यानंतर मला वाटतं का बऱ्यापैकी माझी भाषा, माझी विनंती लोकांना मान्य असते. मला जे कळतं मी बोलू लागलो. मी काही फार मोठा माणूस नव्हतो. मी सिल्लोड शहरामध्ये हातगाडी लोटून इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्ही तर हातगाड्या लोटल्या नाही, तुम्ही डिंग काढलं, गोटे फोडले, पत्ते जमा केले, लाकडं जमा केली, मी त्याच्याही पुढे आहे. गरिबी काय याची जाणीव आहे मला. आज मी ज्या पदावर आहे त्या पदाची सत्तेची गुरबी चरबी कधी माझ्या शरीरामध्ये घुसली नाही. तीच टोपी, तोच रुमाल, हेच पॅन्ट, बुश शर्ट, जास्तीत जास्त पाचशे सव्वीस रुपयाचा ड्रेस असतो माझा. बाकी मंत्री हिरे जवाहरात अंगठ्या गंठ्या काय काय घालतात ते घालतात, आपल्याला कोणाच्या बद्दल बोलायचं नाही. तर आपला लोकल गाडी हात दाखवा, गाडी थांबवा. मी मुंबईमध्ये पाहिली कोळी बांधवांच्या भावना, ते आयुक्त काहीतरी वेगळ्या भाषामध्ये बोललो आणि जी आक्रमकता पाहिली मी, तर मी पहिल्यांदा मुख्यमंत्री महोदयाला सांगितलं, साहेब ही मीटिंग एकटी एकटी घ्या, आपण या समाजाच्या भावना त्यांचंही जाणून घ्या. यांचा दस्तवेज या मराठवाड्याच्या कोळी बांधवांचा एक एक प्रूफ मी जे बोललो याच्यामध्ये काही फरक असेल तर तुम्हाला सर्टिफिकेट नाही मिळाला पाहिजे. मी बोलतो तुम्हाला व्हॅलिडिटी नाही मिळाला पाहिजे, परंतु हे दस्तवेज जे दहा आहेत हे खरे असाल तर शंभर टक्के व्हॅलिडिटी मिळाला पाहिजे, त्यांना पूर्ण आदिवासी समाजाच्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आज आम्ही पाहतोय की निधी वाटप करताना आमच्यावर अन्याय होतो. मी ज्यावेळेस आदिवासी मंत्रीकडे किंवा सचिव होते, म्हणजे तुमच्याकडे नाहीच आहे, हे दाखवून दिली तुम्हाला एका झक मारल्या अर्धी. मी त्यांना दोन हजार अकराचा सर्वे दाखविला, जी जनगणना झाली त्या जनगणनेमध्ये कोणत्या गावाला किती आदिवासी बांधव आहेत तुम्हाला माहित नसेल त्याचा एक एक शब्द मी काढला आणि ते सांगितलं की आमचे हे जे आहे तुम्ही यांना न्याय द्या, तुमच्या समाजाला दहा द्या, पण याच्या वाट्याचा दोन तरी यांना द्या. तुम्ही तिकडे शंभर टक्के मधून सत्तर टक्के तुम्ही घ्या, फार जास्त नाही तर तीस टक्क्यामध्ये आपला हा समाज पूर्ण होतो. तीसच टक्के द्यायचं आपल्याला जी मिळणारी निधी आहे. अरे ती तर निधी जी कधी आपल्या वाट्यावर आली तुमच्या जनगणनेप्रमाणे तर आपले रोड, रस्ते, पिण्याचा पाणी, समाज मंदिर, सार्वजनिक व्यवस्था आणि विशेषतः पायाभूत मूलभूत सुविधांना निधीही मिळू शकतो. हे कायद्याने बोललो आपण. फक्त कायद्याने निधी येणे पुरता आपल्या लोकसंख्येचा उपयोग पक्का होतो.
ज्या वेळेस केंद्र सरकार राज्य सरकारकडून पैसा मिळतो त्यावेळेस ही जनगणना पक्की, आणि मग व्हॅलिडिटीसाठी का होत नाही, प्रमाणपत्र देण्यासाठी का होत नाही? हा अन्याय आहे. मी मी पहिलेच बोललो की मी या ठिकाणी मंत्री म्हणून बोलत नाही, मी एक तुमचा सर्वांचा एक परिवाराचा सदस्य म्हणून बोलतो. मंत्री म्हणून मला अधिकार फार आहे, मी कॅबिनेटमध्ये बी बोलणार आहे आणि हे विषय मांडणार आहे, या विषयाला वाचा फोडणार आहे. विषय गंभीर आहे, वेळ कमी आहे, आमच्याकडे उरलेच बेचाळीस ते पंचेचाळीस दिवस. सिद्धेश्वरराव तुम्ही बरोबर बोलले, आताच करा, निवडणुकीच्या पहिले करा, नाही तर तुमचं काय करायचं ते करून घेतो मी. जरूर लोकशाही पद्धतीमध्ये जे काही बदल घडतोय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक गरीब माणसाला अदानी अंबानी अडाणी असेल त्यालाही एक मताचा अधिकार, आणि आमचे जे गरीब कोळी बांधव इथे बसलेले त्यालाही एक मताचा अधिकार. सरकार आणायची कोणती पडायची कोणती, त्यामध्ये खारीचा वाटा तुमचा असतो. मी सिंहाचा बोलणार नाही, परंतु प्रत्येक मतदारसंघामध्ये अठरा हजार, पंचवीस हजार, तीस हजार हा समाज असेल तर दोन लाख तीन लाख दुसरा समाज बी असेल, परंतु हे महत्वाचा केंद्रबिंदू आहे. म्हणून तुम्ही संघटित होऊन निर्णय घ्या. मी काही बोलणार नाही, की मी जे बोलू लागलो ते सत्य आहे, परंतु आम्ही प्रयत्न जरूर करणार, कारण की दिवस कमी आहे म्हणून मी बोलू लागलो. घेऊन तात्काळ आता तिसरी मीटिंग आपली, तुम्ही जे दहा लोक देतील, पन्नास शंभर लोक आणू नका. तिथे गोंधळ होतो, मी पाहिलं परवा असंच झालं, कोणी येऊ लागला, कोणी काही बोलू लागला, काही निर्णय झाला, तिकडच्या बाजूने असंच झालं. दोन्हीकडून ज्या वेळेस कुंडी होते त्यावेळेस तुमचे दहा तुम्ही निवडा, या मराठवाड्याचे दहा लोक तुम्ही निवडा, कोणते निवडायचे ते निवडा. मी नाही तर कमीत कमी माझा भाऊ पाहिजे, माझा भाऊ नाही तर कमीत कमी माझ्या विचाराचा पाहिजे. सर्व सर्व जाऊन काय करणार आहे? सर्व काही तुम्ही आमदार होणार नाही, खासदार होणार नाही, मुख्यमंत्री होणार नाही, परंतु समाजाच्या गळ्यामधला ताईत जरूर होणार. त्यांच्या मनामधल्या भावना ज्या आहेत ते मोजके अभ्यास करणाऱ्या लोकांनीच मानायला पाहिजे. तितक्या लोकांना पास देऊ, तितक्या लोकांनाच बोलू आपण. पाच पन्नास शंभर लोक आले, कोणी काय म्हणतं कोणी काय म्हणतं, निर्णय झाला नाही. आपण म्हणतो मिटिंग झाली, ती मिटिंगच झाली नाही, दोन्हीकडून फक्त चर्चा झाली, चर्चेमधून निर्णय निघतात. पण मोजके लोक तुमच्या समाजाचे तुम्ही ज्यांना ज्यांना शिक्कामोर्तब करून देतील त्यांची पास बनवून मी आणि आमचे चौगुले साहेब आम्ही दोघंही जाऊ. अजून फार आमदार आहे, अजून फार लोक आहे तुमच्या पाठीशी आहे, पण काही लोकांना जातीचा धर्माचा थोडा बंधन आहे.
काही लोक इथून बोलतात, काही इथून बोलतात, पण तुम्ही डायरेक्ट बटन दाबून बोलणारे लोक आहेत. आणि पद्धतीने मी आपले विषय त्या ठिकाणी मांडू शकतो. इतके दस्तवेज आहे माझ्याकडं, इतके प्रूफ आहे, कमीत कमी शंभर पेजचे. मला आता एक गठ्ठा दिला काकांनी, तो असं दीडशे पेजचा आहे. तुम्ही तो माझा आहे, मी घेऊन जाणार. एक माझ्यासाठीच आहे. हे हे वाचल्यानंतर मी रात्रभर वाचले आणि मुख्यमंत्री महोदयाची आज रात्री कधी भेटणी झाली तर सकाळी जसे उठतील तसं आपला चोंगळे साहेब, तुमचा कार्यक्रम कसा आहे मुंबईला? काय मुंबईला तुम्ही फार खतरनाक रसायन आहे, दिसतो असा, परंतु तुमच्या भावना मांडण्यामध्ये, तुमचे विषय मांडण्यामध्ये, या समाजाला न्याय देण्यामध्ये खरं म्हणजे छोटे छोटे जे समाज असतात त्यांना मदत करायला, त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, त्यांच्याही मुलांना चांगलं शिक्षण घेण्याचा अधिकार आहे, चांगल्या नोकऱ्या मिळायला पाहिजे, चांगला उद्योग मिळाला पाहिजे, चांगला व्यवसाय करायला पाहिजे. हे सर्व फक्त कागदावर नको, तो अंमलबजावणी व्हायला पाहिजे. हे निश्चित माझी भावना राहील. मी पुढचा मला मुंबईला जाण्याची तुम्ही परवानगी देताल.